नमस्कार. सगळ्यांनाच आपण सुंदर दिसावं असं वाटतं आणि असं वाटणं यात चुकीचं काहीच नाही. परंतु आजकालच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, तेलकट त्वचा, हार्मोनल इम्बॅलन्स, कमी झोप यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येणं खूप कॉमन आहे. तसेच इसब, पांढरे डाग, फंगल इन्फेक्शन, सोरायसिस अशा विविध प्रकारच्या विकारांवरती आणि उंची वाढवायची असेल
तर या सगळ्यांवर खात्रीशीर उपाय फक्त डॉक्टर विजय महाडिक यांच्या विजयी भव आयुर्वेदमध्येच होतात. तर तुम्ही सुद्धा अशा त्वचा विकारांपासून त्रस्त असाल आणि तुम्हाला सुद्धा तुमची उंची वाढवायची असेल तर स्क्रीनवर खाली आम्ही नंबर दिला, त्यावर लगेच फोन करा आणि उपचारांना सुरुवात करा. धन्यवाद.
चेहऱ्यावर पिंपल्स आहेत मग काळजी कशाला? सोबतच पांढरे डाग, इसब, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन या सर्व प्रकारचे त्वचा विकार यावर आयुर्वेदिक उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा.
Rangya, I'm waiting. Come on, my boy.
Ranga शेटची गाडी अडवली, एवढी हिंमत.
आ डॉक्टरीन बाय आला का लागा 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 रंगा शेठचा रस्ता अडवला. हा ए डॉक्टरीन बाय, अहो डॉक्टर की सोडली का काय तुम्ही? का डॉनगिरी चालू केली? तुम्हाला माहिती आहे ना, आपलं नाव आहे रंगा आणि गावात फक्त आपलाच दंगा. हा
काय काय म्हणाला तू आता? तुझं नाव आहे रंगा आणि गावात फक्त तुझाच दंगा. तुझा रंगाचा माज आहे ना माझ्यासमोर नाही दाखवायचा, कळलं का?
डॉक्टरीन बाय, आमचं नाव माहिती आहे ना, रंगराव पाटील.
पाटील? अ पाटील, कसं काय पाटील, बर हाय का? बर हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का? अहो आम्ही काय ऐकलं ते खरं हाय का? ओ पाटील, आम्ही असं ऐकलंय पाहुणीबाई येणार आहेत, मग कशात आमच्या वहिनी? हो तर
वहिनी
पाटील
कोण वहिनी?
लाजायला लागलं की राव तुम्ही.
डॉक्टरीन बाय, कसं आहे, आम्ही आता जरा गडबडीत आहे, आम्हाला जरा वेळ झालाय, नाही आम्हाला तुमच्याशी बोलायला चान्सच पाहिजे हो. हा डॅडी वाट बघते हो. हा येऊ, तुम्ही जरा असं बाजूला व्हा, मी तुमची गाडी जरा साईडला काढतो, मला घरी जायचं. हा डॉक्टर बाय, मगाशी तुम्ही काय म्हणाला? वहिनी पाहुणी उदार राहिलं बरं का आपल्याकडे. हा, आवडलं आपल्याला. आमच्या गुलाबाच्या मानकरी फक्त तुम्हीच.
अध्यक्ष, मग आज काय करायचं?
आज
हे बजा बजा बजा, उठ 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 उठ, हे धर. अरे मला पाहुण्याकडे जायचं आहे, एवढी इस्त्री करून दे, हे धर.
ए, आपण आज सुट्टीवर आहे.
ओय सुट्टी हो. अरे एवढं लागा, एवढी इस्त्री करून दे का, मला पाहुण्याकडे जायचं आहे.
अरे सुट्टीवर आहे.
अरे तुझ्या पाया पडतो, एवढी इस्त्री करून दे. ही पण लागा चांगलं वाटतंय का मग?
अरे इस्त्री पण सुट्टीवर आहे, मी पण सुट्टीवर आहे, आपल्याला जमणार नाही.
अरे
कुणाकडनं करून घ्यायचं ते कर, गावाला जाऊ नाही तर राहू दे.
लगा मजा तुझं लगा पाय दाबतो लगा, एवढ्या पावटे लगा लगा 10 मिनिटात लगा होतंय लगा, एवढी इस्त्री कर की लगा.
शेती इथं खांदा पण दुखते जरा.
हा, हात फिरू, हात फिरू.
अरे खांदा दुखते, खांदा दाब इस्त्री करून माणसागत जरा.
बस का, बस का? अरे नाही नाही नाही,
कसला रस्ता आहे हा? एकतर माझी गाडी बंद पडली, तर पत्ता सापडत नाही. या गावामध्ये कोण दिसत पण नाही.
तू मारलं का माझ्या टोकरच?
अरे मी नाही मारलं, नुसती चेष्टा केली अशी.
चेष्टा आता मी पण चेष्टा करतो, मला पण इस्त्री करायची नाही.
तेवढं लगा.
अजिबात नाही, नाही जमणारच नाही, नाही जमणार.
मॅडम कडक हाय, आमची मॅडम कडक हाय, मॅडम कडक हाय, आहो एकदम कडक हाय.
काका, हॅलो काका, काय झालंय ना बघा.
तुम्हीच बघा.
ओ काका, हॅलो.
ओठाची लाली गुलाबावानी, बघून होत या काळजाच पाणी. मॅडम कडक हाय, आमची मॅडम कडक हाय.
ओ काकांना काय झालं बघा ना.
काका भयाकडे तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. तिथे तुम्ही बिस्कुटवाडीत कसं काय ना, कुणाकडे आलं म्हणायचं?
इथे रंगराव पाटील कुठे राहतात?
रंगराव पाटील नका लकी रंगीकडे आलं जे वाटतं या.
अध्यक्ष, पोचवलं पाहिजे ना रंग्याकडे, म्हणताच कलम दिसतंय.
वय वय लगा, चल पचवूनच येऊया. चल चल.
चला.
ए, अरे तेवढं इस्त्री करून दे की.
अरे आता आम्हाला महत्वाचं काम आहे, परत बघू. ऐक ना.
ए मग मी जाऊन देणार नाही इथं.
ए, तिला काय जाऊन देणार नाही.
तिकी लागा.
लक्या, राजाचा विषय काय आहे की नाही मिटवून टाक. मी रंग्याचा नवीन विषय काय आहे ते बघून येतो.
अरे पण हिच्याला दिल का तुला करून इस्त्री?
राजा भाऊ, मला पण जायचं अध्यक्ष भेट.
ए, माझ्यावर काय काम आहे? माझं मी बघतो की. तू धंद्यावर लक्ष दे. अजिबात तुझं धंद्यावर लक्ष नाही. हा धंदा बंद पडला नाही पाहिजे. चला पाणी बाय, चला मी नेतो तुम्हाला. या माझ्या मागे मागे या.
कधी देणार इस्त्री करून मला?
राजा भाऊ, इस्त्री करून दे तू, रोख पैसे पाहिजे.
हां, बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ओके ओके, बर ठेवू का मग? ओके.
आबा पाणी.
बरं झालं. भिंगरे, एक आनंदाची बातमी आहे. तुझं लग्न ठरवतोय मी आता.
लगीन?
हा मग.
म्हणजे स्थळ आलं मला?
हा, तुला एक स्थळ आलंय, चांगलं स्थळ आहे. माझ्या मित्राचा मुलगा आहे, एक नंबर मुलगा आहे बघ.
पण आबा इतक्या लवकर लगीन वे?
इतक्या लवकर लगीन? मग काय बसतीस का माझ्याबर जन्मभर? हा
चालतंय, करीन मी लग्न, पण पोरगा माझ्या आवडीचा असेल तरच.
आवडीचा तुला पसंत पडणारच ग नक्की. आणि हो, त्याला उशीर नाही आता, शुभस्य शीघ्रम.
पाहुणे बाय, तुमचं गाव मला तुमचं?
मी मुंबईवरून आले आहे.
मुंबईवरून आलाय? बर बर. तुमचा ते रंगराव पाटील माझा जिगरी दोस्त आहे. अहो लंगोटी यार आहे. आता तुम्ही रंगराव बोलताय, पण मी त्याला रंग्या म्हणतो, रंग्या. पण तुम्हाला कधी बघितलं नाही हो त्यांच्या घरी?
नाही नाही, मी फर्स्ट टाइम आले इथे.
हा, तरीच म्हणलं मी कसं बघितलं नाही तुम्हाला, मी कसं ओळखलं नाही. तिथलं बरोबरच आहे असं आहे. मला माहित आहे ते कुठं असेल आता ते.
चला चला.
मी नेते तुम्हाला, तुम्ही काय काळजी करू नका.
हा ठीक आहे.
चालतंय.
बर चल की.
अरे चल कुठं, आता निघायची वेळ आली.
बर बर बर, तू जा मग, तू लग्नाची तयारी कर जा. मी पण आता जातो, कपिलाला सांगतो ही बातमी, ती पण लय खुश होईल माहितीये का. जा जा जातो.
काय माणूस आहे ह्यो, ह्याच्यासाठी एवढं खोटं बोलली लगीन ठरलंय म्हणून. मला वाटलं आता म्हणाल भिंगरे चला आपण लगीन करू. कशाचं काय, दाजी म्हणा दाजी. देवा, तर ह्या बियाण्याला अजून कळलं नाही. जाऊ दे, मरू दे. कधी सुधारायचं काय माहिती.
राहिला काय म्हणा, पण गावाकडल्यासारखं वातावरण आणि गावाकडल्यासारखी मजा बाकी कुठं सुद्धा नाही. हे काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, हे काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
काय सांगू राजा मला गाव सुटना, कसं सांगू राजा मला गाव सुटना.
गुट्टे तू
सोन्या, इथे येऊन बसलायस तू? सगळ्या गावात शोधलं तुला मी.
का ग?
सोन्या, अरे तो रंगा आहे ना, रंगा.
रंग्या? हे गुड्डे, त्या रंग्याचं नाव काढायचं नाही माझ्यापाशी. तुला माहित आहे का नाही, त्याचं नाव काढलं म्हणजे डोकं सानक माजतीस.
अरे सोन्या, ऐक तरी माझं, मी काय म्हणते ते.
काय ऐकायचं या रंग्या रंग्या रंग्या?
सोन्या ऐक, रंगे आहे ना, त्याला आज मी छेडलं.
रंग्यानं तुला छेडलं? त्याला ना, त्याला जाऊ तुझाच.
सोन्या, अरे रंग्याने मला नाही छेडलं, मी रंग्याला छेडलंय.
तू रंग्याला छेडलं? हे गुड्डे, तुला काय अकलीचा बाग आहे का नाही? तुला सांगितलं ना त्या रंग्यापासून लांब राहत जा. हा अगदी रंग्या ना सनके पोरग.
सोन्या रे, माझं ऐक तरी.
अगं पण गुड्डे, आपल्याला ज्या गावाला जायचंच नाही त्या गावाला जातीसच का तू?
अरे पण सोन्या, जे मी सांगते ते ऐक तरी.
रंगाशेठ, ओ रंगाशेठ आहे का? झालं. ओ रंगाशेठ,
कोण आहे रे?
अहो मी आहे, मी आहे.
बसून घे, आलोच.
होय होय, या या या, पाणी बाई या. मऊ मऊ आहे. आला आला काय? कसं होय, अगं भारी वाटते. पाहुणे बाई बसा की, आपलंच घर आहे, बसा बसा.
एसी नाही आहे का इथे?
काय म्हणलं?
एसी.
हाय हाय की. अहो ती रंगाशेठच्या बेडरूम मध्ये आहे वर. इथं पण काय की बघा केवढा मोठा या.
मग लावा ना तो.
लावायला अहो बटन लय उंच आहे हो, माझ्या हाताला येणार नाही.
काय गावढळ बोलतात कुठले लोक.
राजा होते त्यासनी लावा सांगते मी. तवर बसा, कडे काढा तवर.
Excuse me Rangrao, ए रंगराव, किती वेळ झालाय.
ये रंगराव, लोक तुला रंग्या मला आवडत नाही आणि तर ये म्हणते मला ट्रॅक्टरला बांधवतो. हिला कुठं बांधल काय माहित. माझं ते खरं नाही, ज्या नादाला लागून माझी कात्री निघतील. काय करू, जाऊ का काय करू? आलं वाटतं गेलंय.
ए वजा, तू आहेस होय?
हा नाही हात मारली, हिनं हात मारली हिनं. ए, मारली ना हात तू.
अरे पण कोण आहे?
हा हीच की जिनं हात मारली तुम्हाला ती.
अरे पण कोण आहे?
अहो ही, अहो ही पाहुणे बाई, पाहुणे बाई मुंबईवरून आल्या. अहो तुमचा पत्ता विचारत होते, मला ठाऊक आहे तुम्ही कुठं गावणार ती, म्हणून तिला इथंच घेऊन आलो. बरोबर केलं की नाही मी?
माझा पत्ता? वजा, तुला माहिती आहे का नाही मला फार्म हाऊसवर आलेलं कोणी आवडत नाही.
माहिती आहे मला. अहो पण लांब किती आल्या पाहुणे बाई, मुंबईवरनं, मुंबईवरनं. मुलं तुमची खास पाहुणे असेल, तुम्ही इथे बरं लागताना मी घेऊन आलो.
मुंबईवरनं? हा, आलं ध्यानात.
Hello Ranga, I am Diksha.
हो रंगा शेठ, अहो बास्के सोडा घेता. हो रंगा शेठ, आता गेलं सोडून. हो रंगा सोड की. काय रंगा राव शेठ असं कोणतं? मी बिस्किटवरचा अध्यक्ष.
हा हा, आमच्या डॅडीने सांगितलं होतं बरं का तुम्ही येणार आहे म्हणून.
माझ्या पप्पाने पाठवले इथं भेटायला तुला.
बरं पाहुणी बाई.
Call me Diksha.
नाही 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 नाही, तुम्ही आज आमच्याकडे पाहुणी बाई आहे. बर पाहुणी बाई, तुम्ही काय घेणार? चहा पाणी थंड तब्येत करायचा? हा, अहो आमचा आचार्य लय भारी करतोय.
इथे त्यापेक्षा आपण सीसीटीव्ही मध्ये जाऊया का?
सीसीटीव्ही? हे मजा.
अहो त्या सीसीटीव्ही म्हणते त्या.
सीसीटीव्ही? अहो अख्ख्या फार्म हाऊसला लावली ती आम्ही सीसीटीव्ही.
अरे सीसीटीव्ही नाही, सीसीडी, कॅफेचिनो.
ते काय असते? आपण पाहुणे बाई, तुम्ही काय बोला ते आपल्या डोक्यावर गेलं बघा.
ओके, राहू दे, आपण इथंच बोलू.
पण हा, पुढच्या वेळेस तुम्ही आला का नाही ती 100% मिळणार बरं का. ती काय ती सीसी हा हा तीच ती.
D D.
बर पाहुणे बाई, बोला काय म्हणणं आहे तुमचं?
हे बघ, मला फिरून बोलायला आवडत नाही. माझ्या पप्पाने पाठवले तुला बघायला.
अहो पण मी काय म्हणतोय,
पण माझा नकार आहे. तूच काय, गावाकडच्या प्रत्येक मुलाला हे माझा नकार आहे.
का गावाकडच्या पोरांना काय शिंगा आली ती? ती लग्नात जाऊ द्या, गावाकडच्या पोरांचा काय विषय नाही? म्हणजे शहराकडच्या पोरींचा गावाकडच्या पोरांकडे बघायचा विषय काय आहे? नाही मला कळू दे तर.
विषय घेऊन काय बसलायस? तुझी लँग्वेज बघ, तुझे तुला समजते का तू काय बोलतोयस?
लँग्वेज म्हणजे भाषा काय? नाही काय झालंय काय भाषेला आमच्या? अहो एवढी चांगली रांगडी मराठी भाषा आहे आणि त्याला तुम्ही नाव ठेवताय वय. आता हीच बघा की तुम्ही आल्यापासून आम्ही तुम्हाला आवाज आवाज घालतोय आणि तुम्ही आम्हाला आरतुरं करताय. पण तुमच्या जागी जर दुसरं कोण असतं ना, आमच्या डॅडीने सांगितले म्हणून गप आहे आम्ही.
ओ हॅलो, मला हाऊस नाही तुला भेटायची. माझ्या पप्पाने पाठवले ना म्हणून मी इथे आले. तुझा ऍटिट्यूड आणि गावाचं कौतुक तुझ्याकडेच ठेव.
ॲटिट्यूड? अहो तुम्ही कुठं बघितलाय अजून आमचा ॲटिट्यूड? विचारा की याला. आणि काय म्हणला मग तुम्ही? गावाचं कौतुक का नाही करायचं गावाचं कौतुक? हा नाही सांगा म्हणजे आम्हाला का नाही करायचं गावाचं कौतुक? नाही तुमच्या शहराकडे हाय तरी काय आम्हाला सांगा जरा.
सिटीमध्ये IT park आहे, तिथे मी जॉबला आहे. आता मला 70,000 पगार आहे. मी आताच 2 BHK पण घेतलाय आणि माझ्याकडे 4 व्हीलर पण आहे. आणि मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते ना तिथे स्विमिंग पूल पण आहे. सिटीमध्ये आम्ही ऑर्गॅनिक फूड खातो आणि सॅटर्डे संडे आम्ही नाईट आउट करतो. आहे तुझ्या गावाकडे हे सगळं?
I I I I I I I I I एवढं सगळं आहे. वजा सांग की आपलं काय काय सांग की. हा काय म्हणला तुम्ही? 2 BHK flat आहे. अहो तेवढा आमचा गोट्याचा कोपरा आहे. आणि काय म्हटलं तुम्ही? 4 व्हीलर आहे. वजा सांग की आमच्या गाड्यांची चाकं जरी मोजली ना तरी हजारभर निघते आणि तुम्ही म्हणून 4 चाकी.
आणि काय तर म्हणाला होता तुम्ही ती
Swimming pool.
Swimming pool. अख्खी नदी आहे आमच्याकडे, अख्खी नदी. 4 शेततळे आहेत आणि 12 हिरे आहेत. आलं का ध्यानात? आणि तुम्ही ते काय खाता मगाशी काय म्हणले काय? Organic food. <laughs> अहो तुम्ही जी ती फूड खाता ना ती आमच्याकडच्या गावाकडनं ट्रक भरून जाते. आलं का ध्यानात? होय ना? चालू कुठनं झालं? IT park. <laughs> अहो गावाकडची प्रत्येक पोरं आणि शेतकऱ्याची पोरं ITतच राहते ती. <laughs> आलं का ध्यानात? तुम्ही आम्हासनी नकार दिलता ना, आम्ही तुम्हासनी नकार देतो. नाही, आपली बराबरीच होऊ शकत नाही. तुम्ही बरोबर बोलला मगाशी. ती मध्ये काय निघालं होतं? शेतकरी नवरा नको, शेतकरी नवरा नको. <laughs> अहो मी तर म्हणतोय गावाकडच्या प्रत्येक शेतकरी पोरांनी तुमच्यासारख्या शहरातल्या पोरींना नकार दिला पाहिजे. या तुम्ही. ए वाजा, हे कुठनं पार्सल आलं तिथं नेऊन सोडून ये. चल.
सरकारी नोकरी, डॉक्टर आणि इंजिनियर बनून शहरात नोकरी करणं म्हणजे करिअर नव्हे, नोकरी म्हणजे सर्वस्व नव्हे. मुलगा शेती करतोय आणि आई वडिलांसोबत गावी राहतोय म्हणून आजकालच्या मुलींना शेतकरी नवरा नको आहे. अशा सर्व मुलींना व त्यांच्या पालकांना आम्हाला हे सांगायचंय, नोकरी हे एक फक्त पैसा कमवण्याचे साधन आहे. त्यामुळे शेतकरी मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. सुशिक्षित मुले सुद्धा आजकाल नोकरी सोडून शेती व्यवसायाकडे वळत आहेत आणि आधुनिक शेती करत आहेत. प्रेक्षक हो, शहरातील लोक सुद्धा आजकाल याच गाण्यावर ताल धरीत आहेत. अहो तुम्हाला कळलं ना मी कोणतं गाणं म्हणते? तरी सुद्धा मी म्हणते. काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्या मंदी माझ मावना संग, जिंच्या कपड्या मंदी दुनिया झाली कशी दंग रंग, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू.
डॉक्टरीन बाई चालतोय म्हणा, शेतकरी नवरा हवा.
रंग्या काय तुझं?
तू सांगितलं ना माझ्या मध्ये मध्ये येत जाऊ नको म्हणून. प्रेक्षक हो, याला इग्नोर करा, मी याला एपिसोड मध्ये बघते. बरं, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला गुड्डीचा व्हॉइस कसा वाटला. रंग्या, आता चॅनल सबस्क्राईब तरी करा सांग ना.
बर प्रेक्षक हो, ऑरेंज एंटरटेनमेंट चॅनल आपलं सबस्क्राईब करा हा.
आणि आपले एपिसोड हप्त्यातून दोनदा येत आहेत, सो ते एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळे आणि कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला एपिसोड कसे वाटते.